हल्लीच्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये ड्रोनचं महत्त्व वाढलंय. म्हणजे ड्रोनद्वारे चित्रित केलेली दृश्य सर्वांनाच भुरळ पाडतात. मात्र याच ड्रोनद्वारे शत्रूवर हल्ला केला अशा बातम्याही आपण वाचतो. हाच Drone आता राज्यात सर्वसामान्यांच्या भीतीचं कारण सुद्धा झालंय. राज्यात याच ड्रोनची दहशत अनुभवायला मिळते. रात्री अपरात्री नागरिक या ड्रोनमुळे जागता पहारा ठेवतायत. नेमका काय हा प्रकार आहे बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
Drone येईल, जागते रहो. मुळशीत रात्रीस ड्रोनचा खेळ चाले. रात्री अपरात्री Drone उडवतंय तरी कोण? एकाच वेळी 3-3, 4-4 Drone आकाशात घिरट्या घालतात. विशेष म्हणजे रात्रीच्या वेळी मोठ्या संख्येनं Drone फिरतात. लाल हिरवे लाईट्स असलेले Drone पाहून अनेकांची झोप उडाली आहे. पुण्याच्या मुळशी भागातलं दररोज रात्रीचं हे दृश्य. हे Drone नेमके कुणाचे? रात्री हे Drone कशासाठी घिरट्या घालतात? असे अनेक प्रश्न मुळशीच्या नागरिकांना सतावत आहेत. त्यामुळे सामान्य नागरिक भयभीत आहेत. पुण्याच्या मुळशी भागात रात्री उडणाऱ्या ड्रोनची दहशत अनुभवता येते. एकाच वेळी 3 ते 4 Drone आकाशात दिसतात. हिंजवडी IT पार्कपासून भुगाव पौंडपर्यंत ड्रोनची दहशत दिसते. ड्रोनद्वारे चोरी करण्याचा उद्देश आहे का? ड्रोनद्वारे रेकी केली जात आहे का? अशा एक ना अनेक शंका गावकऱ्यांनी उपस्थित केल्या आहेत. चोरट्यांपासून संरक्षणासाठी नागरिक रात्रभर पहारा देत असल्याचंही समोर आलंय. मात्र कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन पुणे पोलिसांनी केलंय.
Drone आम्ही अँटी Drone गन्स ह्या दोन प्रोक्युअर करतो आहेत आणि त्याचं टेंडरिंगच्या लास्ट स्टेजमध्ये ते आहे. तर हे जे काही अशा अफवा आहेत त्यांना आम्ही काहीतरी सिस्टमिक उत्तर देऊ शकू अशी परिस्थिती पुढच्या 15 दिवसात असेल.
गावागावात Drone उडणारे व्हिज्युअल्स व्हायरल होत आहेत. फक्त पुणे जिल्ह्यातच नाही तर सातारा, बीड, अहमदनगर, जालना अशा अनेक ठिकाणी ड्रोननं लोकांची झोप उडवली आहे. Drone उडवणाऱ्यांना पकडण्यासाठी, त्यांचा शोध घेण्यासाठी गावकरी पळापळी करतात. दरम्यानच्या काळात मुळशीत Drone दिसणं बंद झालं होतं. मात्र आता हे Drone पुन्हा लोकांच्या घरांवर घिरट्या घालत आहे. त्यामुळे त्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जाते. Bureau report, Zee 24 Taas.